शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. माटुंगा येथील रहिवासी असलेल्या कनानी या अविवाहित असून मरीन ड्राईव्ह येथे फिरण्यासाठी आल्या होत्या. त्या दरम्यान त्यांचा तोल जाऊन त्या खाली कोसळल्या. समुद्रात बुडणाऱ्या महिलेसाठी दोन अंमलदारांनी समुद्रात उडी घेत तिला वाचवल्याची घटना मरीन ड्राईव्ह येथे गुरुवारी घडली. स्वाती कांतीलाल कनानी असे महिलेचे नाव व वय वर्ष 59. तिच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी 2:30च्या सुमारास स्वाती या 20 फूट खोल समुद्रात कोसळल्या. महिला पाण्यात बुडत असल्याचे समजताच अंमलदार किरण ठाकरे आणि अमोल दहिफले यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पाण्यात उडी घेतली. जवळपास 20 मिनिटे बचाव कार्य सुरू होते. काहींनी मदतीसाठी रिंग, टायर, सुरक्षा दोरी पाठवली. अखेर महिलेला बाहेर काढताच त्यांना तात्काळ GT रुग्णालयात दाखल केले. हाय टाईडचा इशारा पोलिसांनी दिला होता. अशा वेळी समुद्राच्या जवळ जाऊ नये याबाबत देखील पोलिसांकडून वारंवार सांगण्यात येत होते. मात्र तरी देखील महिला तेथे गेली आणि तोल जाऊन समुद्रात पडली. पोलिसांची नजर त्यांच्यावर गेल्याने त्यांनी उंच लाटा असताना देखील समुद्रात उडी घेत त्यांना वाचवले. महिलेची प्रकृती स्थिर असल्याचे मरीन ड्राईव्ह पोलिसांनी सांगितले.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.